आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने फ्लॉवर मटारची भाजी करणार आहोत. कुठलीही पनीरची भाजी जरी केली ना तरी यापुढे फिक्की पडेल इतकी ही भाजी चविष्ट होते. हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यात मस्त ताजा ताजा फ्लॉवर मटार बाजारात येतात. फ्लॉवर मटारची भाजी तर तुम्ही नेहमी करतच असाल, पण आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने एकदम मस्त चवीची फ्लॉवर मटारची भाजी करणार आहोत. ही भाजी तुम्ही एकदा तरी या सीझनमध्ये नक्की करून बघा, मला खात्री आहे यानंतर तुम्ही अशीच भाजी नेहमी कराल. तर करायला घेऊया. तरी भाजी करण्यासाठी इथे मी एक गड्डा फ्लॉवरचा घेतलेला आहे. फ्लॉवर कापण्याआधी फ्लॉवर धुण्यासाठी एका भांड्यात मी पाणी गरम करायला ठेवते. फ्लॉवर कापताना फ्लॉवरचा हा जो थोडासा कडक भाग असतो तो असा गोल कापून घेतला की याची सगळी फुलं लगेच मोकळी होतात. तुम्हाला हवा तसा फ्लॉवर तुम्ही बारीक किंवा मोठ्या तुकड्यांमध्ये कापू शकता, पण मी इथे फ्लॉवर खूप बारीक चिरत नाही आहे, थोड्या मोठ्या पीसेसमध्ये ठेवते, त्यामुळे भाजी दिसायलाही छान दिसते आणि त्यामुळे भाजी बघता क्षणी खायची इच्छा होते. फ्लॉवरची भाजी शिजवताना फ्लॉवरची ही जी फुलं आहेत त्यांचा वरचा भाग पटकन शिजतो, पण खालचा देठाकडचा भाग थोडा टणक असल्यामुळे शिजायला वेळ लागतो. त्यामुळे देठाकडचा भाग असा वेगळा काढून घेऊया आणि मग बारीक चिरून घेऊया. तर इथे फ्लॉवर अगदी व्यवस्थित कापून झालेला आहे, पाणीही गरम झालेलं आहे. या पाण्यामध्ये मी आता थोडं मीठ घालून घेते, चिमूटभर हळद घालून घेते आणि हा फ्लॉवर यामध्ये घालूया आणि 5-1 मिनिट हा फ्लॉवर यामध्ये असाच ठेवून देऊया. फ्लॉवर धुताना गरम पाण्यामध्ये मीठ आणि हळद टाकून धुवून घ्यायचा, म्हणजे त्याला काही डस्ट लागली असेल किंवा काही पेस्टिसाइड्स असतील, बारीक बारीक किडे असतील तर ते निघून जातात. आता हा जो मागचा भाग आहे तो अगदी बारीक चिरून घेऊया, म्हणजे कच्चा राहणार नाही. तर देठाकडचा भागही मी असा बारीक चिरून घेतला आहे, तोही गरम पाण्यामध्ये घालून घेऊया आणि 5-1 मिनिट फ्लॉवर आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत भाजीची दुसरी तयारी करून घेते. इथे मी 1.5 इंच आलं घेतलेलं आहे, थोड्या मोठ्या आकाराच्या 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हे थोडं कुटून घेते आणि याची पेस्ट करून घेते. तुम्ही मिक्सरमधूनही फिरवून घेऊ शकता किंवा असं कुटूनही घेऊ शकता. खूप अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडं जाडं मोठं असेल तरी चालू शकतं. तर आलं लसूण मिरचीची पेस्टही इथे आपली तयार झालेली आहे. फ्लॉवर गरम पाण्यात ठेवून साधारण 5 मिनिट झाले आहे, यातलं पाणी काढून घेऊया. तर इथे फ्लॉवरमधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे देठाकडचा भाग जो आपण बारीक चिरून घेतला आहे तोही वेगळा करून घेतलेला आहे. आता इथे आपण थोडी वेगळी प्रोसिजर करणार आहोत. फ्लॉवरमध्ये मी पाव चमचा लाल मिरची पावडर घालून घेते, अर्धा चमचा धणे जिरे पावडर घालून घेते, अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2 चमचे बेसन घालणार आहे. असं थोडं बेसन घातल्यामुळेच या भाजीला खूप छान चव येते. आता फ्लॉवरला बेसन आणि मसाले व्यवस्थित लावून घेऊया. फ्लॉवर थोडासा ओला असल्यामुळे बेसन आणि मसाले फ्लॉवरला छान चिकटतात. तर हे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहे. प्रत्येक फुलाला बेसन आणि मसाला अगदी व्यवस्थित कोट झालेला आहे.
गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालून घेऊयात. तेल छान गरम झालं की मसाले आणि बेसन लावलेला फ्लॉवर यामध्ये घालून घेऊयात. आता गॅसची फ्लेम हाय ठेवून हा फ्लॉवर आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. असा बेसन आणि मसाले लावलेला फ्लॉवर तेलामध्ये छान परतून घेतला की फ्लॉवरला अगदी मस्त चव येते आणि त्यामुळेच भाजी मस्त चविष्ट होते. 2-3 मिनिट हाय फ्लेमवर परतून घेतल्यावर यावर मी आता झाकण ठेवते, गॅसची फ्लेम लो करते आणि 5-1 मिनिट याला आपण एक वाफ येऊ देऊया. फ्लॉवर 70 ते 80% शिजवून घेऊया, पण 1-2 वेळेला मध्ये मध्ये झाकण उघडून हे हलवून घ्यायचं, कारण यामध्ये बेसन आहे, बेसन तळाला लागू शकतं. तर इथे साधारण 5-1 मिनिट फ्लॉवरला छान वाफ देऊन घेतलेली आहे. यामध्ये बेसन घातल्यामुळे थोडासा असा लालसर रंग येतो, पण यामुळेच भाजीला छान चव येते. आता हे आपण एका ताटात काढून घेऊया आणि आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये मी पुन्हा 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये काही खडे मसाले घालून घेऊया. खडे मसाल्यांमध्ये मी 5 काळी मिरी घेतली आहे, 3 लवंगा घेतल्या आहेत, 2 छोटे छोटे दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे. आता यामध्ये 2 तेजपत्त्याची पानं घालून घेऊया. अर्धा चमचा जिरं घालून घेते. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. या भाजीमध्ये असे खडे मसाले घातल्यामुळे भाजीला मस्त स्वाद येतो. कांदे आपल्याला थोडेसे मऊसर होईपर्यंत आणि किंचित रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर साधारण 2-1 मिनिट परतल्यावर कांदा छान मऊ झालेला आहे आणि किंचित रंगही बदललेला आहे. आता यामध्ये आपण कुटून घेतलेली आलं, मिरची आणि लसणाची पेस्ट घालून घेऊया. कांद्यामध्ये आलं लसणाची पेस्टही आपण छान परतून घेऊया, म्हणजे याचा कच्चेपणाही कमी होईल. साधारण एखाद मिनिट परतून घेऊया. साधारण एखाद मिनिट परतल्यावर कांदा मऊ झालेला आहे, रंगही बदललेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला फ्लॉवर घालून घेऊया. एक वाटीभर ताजे मटार घालून घेते. फ्लॉवर आपण आधी वाफ देऊन घेतलेला आहे, त्यामुळे मटार आणि हा फ्लॉवरच्या मागच्या देठाकडचा भाग आपण थोडा शिजवून घेणार आहोत. आता यावर मी झाकण ठेवते आणि 2 मिनिट आपण याला छान वाफ देऊन घेऊयात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. मटार शिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी पाव वाटी घरचं ताजं दही घेतलेलं आहे. दही थोडं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. 1 चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेते, 1 चमचाभर धणा जिरा पावडर घालून घेते, पाव चमचा हळद घालून घेऊया, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया आणि पाव चमचा यामध्ये मी आता आमचूर पावडर घालते आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे या भाजीला थोडा मस्त चटपटीत स्वाद येतो. आता हे सगळे मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण भाजीमध्ये हे थोडंसं दही घालणार आहोत. दही घातल्यामुळे भाजीला अगदी रेस्टॉरंटमध्ये भाजी असते ना तसा स्वाद येतो. सगळे मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत.
साधारण 2-1 मिनिट मी मटारला छान वाफ देऊन घेतलेले आहे. मटारही आता बऱ्यापैकी शिजले असतील. आता मसाले घातलेलं दही यामध्ये घालून घेऊया. फक्त दही घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम अगदी लो करायची किंवा बंद केली तरी चालेल, नाहीतर मग दही फाटू शकतं. आता हे दही आणि मसाले हे सगळं आपल्याला 5 ते 6 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. अगदी छान परतून घेतलं की याला तेल सुटतं आणि भाजी मस्त चविष्ट होते. तर 5-1 मिनिट मी हे अगदी छान परतून घेतलेलं आहे. हळूहळू याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया. 2 थोड्या मोठ्या आकाराचे टोमॅटो मिक्सरमधून मी फिरवून घेतलेले आहेत. टोमॅटो ही सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे टोमॅटो आता अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. टोमॅटो अजिबात कच्चे राहायला नको. टोमॅटो मस्त पटकन शिजावे म्हणून यावर मी आता झाकण ठेवते आणि 2-1 मिनिट छान वाफ येऊ देऊया, म्हणजे टोमॅटो अगदी पटकन शिजतील. तर इथे साधारण 2-1 मिनिट झालेले आहेत आणि हळूहळू भाजीला छान तेल सुटायला लागलेलं आहे. रंगही मस्त आलेला आहे. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. टोमॅटोही आता अगदी छान शिजला असेल. गॅसच्या दुसऱ्या बर्नरवर मी थोडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेला फ्लॉवर घालून घेऊया. फ्लॉवर या भाजीमध्ये मस्त 2-1 मिनिट परतून घेऊयात. नेहमी आपण फ्लॉवर मटारची भाजी करताना त्यामध्ये आलं लसूण कांदा टोमॅटो तर घालतोच, पण असा थोडा फ्लॉवर बेसन घालून फ्राय केल्यामुळे आणि थोडं दही घातल्यामुळे भाजीला अगदी वेगळी आणि मस्त चव येते. आता याची चव अजूनही छान यावी म्हणून यामध्ये मी 1 चमचाभर कसुरी मेथी थोडी हातामध्ये क्रश करून घालते आहे. कसुरी मेथी नक्की घाला. कसुरी मेथीमुळे भाजीच्या चवीत नक्की फरक पडतो, भाजी मस्त लागते. सुरुवातीला फ्लॉवर फ्राय करताना आपण थोडं मीठ त्यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे अजून थोडं मीठ यामध्ये मी घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी आपल्याला खूप कोरडी करायची नाही आहे, थोडा रस्सा करायचा आहे म्हणून 1 ग्लासभर पाणी मी बाजूला गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी अगदी व्यवस्थित गरम झाल्यावर यामध्ये पाणी घालून घेऊया. तुम्हाला जितका रस्सा हवा असेल तितकं पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सुरुवातीला फ्लॉवर आपण 60 ते 70% शिजवून घेतलेला आहे. फ्लॉवर अजून थोडा शिजायचा आहे म्हणून पुन्हा यावर मी झाकण ठेवते. 2-3 मिनिट याला छान उकळी येऊ देऊया, म्हणजे फ्लॉवरही छान शिजेल आणि सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिळून येतील. तर 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे आणि भाजीला रंगही मस्त आलेला आहे. नेहमीच्या भाजीपेक्षा फक्त 1-2 गोष्टी आपण इथे वेगळ्या केलेल्या आहेत, पण तरी भाजीची चव अगदी मस्त अफलातून येते. सगळ्यात शेवटी यावर आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि इथे आपली मस्त चवीची मटार फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. अगदी बघता क्षणी भाजी खायची इच्छा होते. फ्लॉवर मटारची भाजी न आवडणारे या पद्धतीने भाजी केली तर नक्की आवडीने खातील याची मी खात्री देते. तर आज मी दाखवलेल्या पद्धतीने फ्लॉवर मटारची भाजी नक्की करून बघा, एकदम मस्त होते. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.